शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपल्या मिरची पिकावर फवारणीचं काम आपण करणार आहे. या ठिकाणी बघू शकता आपण औषध तयार करायचं काम चालू आहे. मित्रांनो, फवारणीमध्ये जे आपण घेतलेले आहे ॲम्प्लिगो 100 ml,
250.
कोसाईड एक बुरशीनाशक 250 ग्राम आणि सोबतच थ्रिपीसाईड ज्यामध्ये फिप्रोनिल 15% व इमिडा 5% असं कॉम्बिनेशन असणारा एक बकील नावाचा घटक आपण यामध्ये घेत आहे.
बकेट घेणार ना? नाही.
या ठिकाणी स्प्रे देण्याचं काम आपल्या मिरची पिकात चालू आहे, बघू शकता. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता मिरची कशा प्रकारे तयार आहे. मिरची साईज बघू शकता कशी आहे आणि एकदम चमकदार क्वालिटीची मिरची आहे, बघू शकता मिरची साईज. मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी अंकुर 930 व्हरायटी आहे. हलक्या पोपट्या कलरची अतिशय तिखट अशी ही मिरची आहे. 75 दिवसाचा प्लॉट आहे, बघू शकता सेटिंग कशा प्रकारे आहे. यामध्येच आपण स्प्रे देण्याचं कामसुद्धा चालू आहे.